सिडको भागातील रहिवासी ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त नायब तहसीलदार तसंच शिवसेना जिल्हाप्रमुख आणि नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे माजी उपमहापौर विनय पाटील गिरडे यांचे वडील कैलासवासी विश्वंभर चांदोजी पाटील गिरडे यांचं दोन दिवसांपूर्वी निधन झालं. गिरडे कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी आज दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजताचे सुमारास सिडको येथील गिरडे यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांनी सांत्वनपर भेट दिली. यावेळी भाजपा नेते जनार्दन ठाकूर, संतोष वर्मा, माजी नगरसेवक अभिषेक सौदे, धीरज स्वामी, संतोष बेरुळकर, निखिलेश देशमुख, प्रभुराज मठपती, सनी वर्मा, गोविंद पाटील कदम, नीरजसिंह चव्हाण समवेत विनय पाटील गिरडे यावेळी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, गिरडे पाटील व इतरांच्या हस्ते कैलासवासी विश्वंभर पाटील गिरडे यांच्या प्रतिमेस माल्यार्पण अर्पण करीत अभिवादन केलं. कैलासवासी विश्वंभर पाटील गिरडे यांनी आपल्या सेवाकाळात उल्लेखनीय कार्य केल्याचं आजही अनेक जण बोलून दाखवितात. गिरडे परिवाराचा आधारवड गेल्यानं स्वतः मी माझा भारतीय जनता पार्टी पक्ष हा गिरडे परिवाराच्या दुःखात सहभागी असून आपण सदैव सोबत असल्याचं यावेळी आपल्या मनोगतात सांत्वन करताना भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांनी यावेळी सांगितलं. कैलासवासी गिरडे काकांचा आदर्श गिरडे कुटुंबियांनी घेत त्यांची ऊर्जा घेत पुढील कार्य चांगल्या पद्धतीनं करावेत असं म्हणत गिरडे परिवाराचं डॉक्टर हंबर्डे यांनी सांत्वन केलं.